सत्ताधारी विरोधकांनाही तीच भीती की बाबा मंगेश साबळे लीड घेणार की, सत्ताधारी विरोधकांनाही तीच भीती की बाबा मंगेश साबळे लीड घेणार की, सगळ्या जनतेला तीच अपेक्षा फक्त बाबा मंगेश साबळे लीड घेणार किती. त्यामुळे जर कधी एखादा प्रश्न सुटत असेल तर त्यात वावगं काय? राजकीय नेते स्टंटच करतात ना, त्यामुळे कुठेतरी आता ते मग गिरीश महाजनचा फोटो आम्ही नोटा उधळला एक वर्षभरापूर्वी, तो आता व्हायरल करताय. आणि कल्याण काळे साहेबांचा त्यांचा जुना ते परवेशाचा फोटो एक तो आता व्हायरल करताय. म्हणजे विरोधकांना
तुमच्या काही सह काय सांगाल दादा, कशा पद्धतीने प्रति
प्रतिसाद खूप जोरात आहे. आता आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्नावर नेहमी आवाज उठवतो, सामाजिक कार्य, विद्यार्थ्यांचे प्रश्न उचलतो. खरं तर इथं दानवे साहेब असतील, काळे साहेब असतील, शिक्षणाची व्यवस्था खूप अवघड आहे जालना जिल्ह्यामध्ये. यांनी दोघांनी आवाज उठवली नाही. मी स्वतः मागे आंदोलन केलं, जालना जिल्ह्यात शिक्षकांची खूप पदरिक्त आहे, परंतु इथं ना विरोधकांचं याच्यावर लक्ष आहे ना सत्ताधाऱ्यांचं. त्यामुळे आता जनतेलाही कुठेतरी असं वाटतं की नवीन सक्षम पर्याय हवा, तो सक्षम पर्याय मंगेश साबळे आणि आम्ही शेतकऱ्यांचे पोरं मंगेश साबळेसोबत आहोत.
बर, एक सा- साधारणतः जी परिस्थिती एकंदरीत मतदारसंघामध्ये आहे,
मंगेश
हां,
बऱ्याचदा लोक बोलतं होत नाहीयेत, काय सांगाल?
नाही बोलायला कसं आता बोलायला सत्ताधारी असेल, विरोधक असेल, यांचा जनतेवर दबाव आहे, कोणाचं कुठंतरी अडलेलं असतं, त्यामुळे जनतेवर थोडंसं हे होतंच. आता सर्वसामान्य तसे काम होत नाही आणि जर लोकांना वाटतो आपण जर समोर आहो तर आपले काम अडवले जातील, त्यामुळे थोडंसं जनता, पण जनता आतून काम करण्यास खूप उत्सुक आहे. जनता जे करायचं ते करणारच आहे.
मंगेश साबळे यांच्यावर जनता ज्या पद्धतीने विश्वास ठेवते तर ते त्यांना न्याय देऊ शकतात का?
हां,
का
शंभर टक्के न्याय देऊ शकतात, कारण हे शेतकऱ्याचं पोरगं आहे. शेतकऱ्याच्या बांधावरचं तयार झालेलं नेतृत्व बंगल्यात राहून शेतकऱ्यांच्या समस्या कळत नाही, बांधावरचे जे नेतृत्व असतं त्याला सम शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या समस्या कळतात, त्यामुळे शंभर टक्के.
बऱ्याचदा कमेंटमध्ये असं लिहिलं जातं की अं, तुम्ही स्टंट करता आहात, तुम्ही एक सिंपती गेन करण्याचा प्रयत्नात आहात, काय सांगाल त्यावर?
हां, स्टंट म्हणजे हा आता नेमकं एखादं आंदोलन केल्यामुळं जरी तो लोकांना स्टंट वाटत असेल, विरोधकांना स्टंट वाटत असेल, पण त्यामुळं जर कधी एखादा प्रश्न सुटत असेल तर त्यात वावगं काय? राजकीय नेते स्टंटच करतात ना, ते आतापर्यंत तसंच करून मोठं झाले.
समाज हितासाठी.
हो, समाजासाठी स्टंट करणं हा जर स्टंट असेल तर तो करायला आम्हाला काही हरकत नाही.
मागच्या अनेक दिवसांपासून तुम्ही त्यांच्या सोबत आहात, त्यांच्या नेतृत्वाबद्दल काय सांगाल?
हो, मंगेश साबळे नेतृत्व आता मी दोन हजार अठरापासून बघतो. त्यांच्या वडिलांचं ज्यावेळेस हयात असताना आम्ही त्यांच्या संघर्षासोबत आहे. त्यांना जो खरं म्हणजे मंगेश साबळेंचा जो त्रास झाला सिस्टीममध्ये, तो त्रास इतरांना होऊ नये म्हणून आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा देऊन सोबत फिरतोय.
त्यांच्या गाडीबद्दल सुद्धा अनेक प्रश्न निर्माण केले जातात, ते त्यांच्या आंदोलनामुळे किंवा नवीन गाडीमुळे, याबद्दल काय सांगाल?
नवीन गाडी तर मित्रांनी घेऊन दिलेली आहे. मी स्वतः त्यांना वीस हजार रुपये माझ्या स्वखर्चाने दिले होते, अजून त्यांच्या गावातल्या मित्रांनी दिले. त्यामुळं हे गाडीचं कसं आहे, विरोधकांना कुठलंच कारण नाही, मंगेश साबळेला नाव ठेवायचं कसं, त्यामुळे कुठंतरी आता ते मग गिरीश महाजनचा फोटो आम्ही नोटा उधळला एक वर्षभरापूर्वी, तो आता व्हायरल करताय. आणि कल्याण काळे साहेबांचा त्यांचा जुना ते परवेशाचा फोटो एक तो आता व्हायरल करताय. म्हणजे विरोधकांना
तुमच्या काही सहकाऱ्यांना आम्ही विचारलं होतं की कसा प्रतिसाद आहे, ते म्हणतात की आता फक्त लीड मोजायची, काय सांगाल?
शंभर टक्के सगळ्या जनतेला तीच अपेक्षा फक्त बा मंगेश साबळे लीड घेणार किती, कारण ऑलरेडी जनतेनं तर निकाल लावून टाकलेला चार तारखेचा, आम्हाला वाट बघण्याचं कारण नाही. ते सत्ताधारी विरोधकांनाही तीच भीती की बुवा, कारण मंगेश साबळे या नावाची एवढी दहशत निर्माण झाली की मंगेश साबळेचा जर स्टेटस किंवा पोरांनी जर कधी ग्रुपला फक्त मेसेज टाकला तरी पोरांना रिमूव्ह केला जाते. म्हणजे एवढं त्यांचे मंगेश साबळे नावाची दहशत तयार झाली सध्या.